नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. सर्वात मोठी दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. माजी मुख्यमंत्र्यांच्या गाडीचा अपघात, माजी मुख्यमंत्र्यांच्या गाडीखाली येऊन एकाचा मृत्यू, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि वाय एस आर काँग्रेसचे प्रमुख जगनमोहन रेड्डी यांच्या कारखाली चिरडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. जगनमोहन रेड्डी ने येथे एका कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी त्यांच्या स्वागताला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली. ही गर्दी अनियंत्रित झाली आणि याच वेळेस एका व्यक्तीचा कारखाली चिरडून जागीच मृत्यू झाला. चिल्ली सिंग असेही मृत व्यक्तीचे नाव असून त्याच्या आत्म्यास शांती मिळावी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली आपण देखील कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. यावर मुख्यमंत्र्यांनी दुःख व्यक्त केलेले आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.